नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टेट एक्झामसाठी महत्त्वाचे असे क्वेश्चन्स पाहणार आहोत, जे की येणाऱ्या एक्झामसाठी अतिशय महत्त्वाचे असून याचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. प्रश्न क्रमांक एक आहे, भारतीय संविधानाच्या अनुच्छेद तीनशे सत्तरचा संबंध कोणत्या राज्याशी होता? कलम तीनशे सत्तर जे आहे ते कोणत्या राज्याशी संबंधित होते? याचं उत्तर आहे जम्मू काश्मीर. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, इस्रोचे मुख्यालय कुठे आहे? इस्रोचे मुख्यालय हे बेंगळुरू येथे आहे. पर्याय क्रमांक डी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, I C M आरचे काम काय आहे? I C M आरचे काम काय आहे? उत्तर आहे वैद्यकीय संशोधन. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील राष्ट्रीय I T दिन कधी साजरा होतो? भारतातील राष्ट्रीय I T दिन कधी साजरा होतो? याचा आन्सर आहे एक जुलै. पर्याय क्रमांक बी याचा आन्सर आहे. पुढील प्रश्न आहे, नीती आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? नीती आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? याचा आन्सर आहे दोन हजार पंधरा साली नीती आयोगाची स्थापना झालेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील पहिला परम संगणक कोणता होता? भारतातील पहिला परम संगणकाचं नाव होतं परम आठ हजार. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, सार्क या संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? सार्क या संघटनेचे मुख्यालय नेपाळ या ठिकाणी आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय न्यायालय कोठे आहे? आंतरराष्ट्रीय न्यायालय हे हॅग या ठिकाणी आहे. याला हेग सुद्धा असं म्हटलं जातं. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, स्टॅच्यू ऑफ युनिटी कुणाला समर्पित आहे? स्टॅच्यू ऑफ युनिटी ही सरदार पटेल यांना समर्पित आहे. पर्याय क्रमांक डी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याचे प्रमुख निकष कोणते आहेत? राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याचे प्रमुख निकष कोणते आहेत? उत्तर आहे जी डी पी. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, ऑपरेशन फ्लड कोणाशी संबंधित आहे? ऑपरेशन फ्लड हे दूध उत्पादनाशी संबंधित आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताची मिसाईल वुमन म्हणून कोणाला ओळखले जाते? माणसाची सॉरी भारताची मिसाईल वुमन म्हणून कोण ओळखले जाते? उत्तर आहे टेसी थॉमस. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना कधी झाली? राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना कधी झाली? याचा आन्सर आहे एकोणीसशे ब्याण्णव साली राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना झाली. पुढील प्रश्न आहे, भारतात सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीशांची कमाल वयोमर्यादा किती आहे? भारतात सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीशांची कमाल वयोमर्यादा ही पासष्ट वर्ष आहे. पर्याय क्रमांक डी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ब्रह्मोस ही कोणत्या प्रकारची प्रणाली आहे? ब्रह्मोस ही कोणत्या प्रकारची प्रणाली आहे? याचं उत्तर आहे क्षेपणास्त्र. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, इस्रोच इस्रोचा चांद्रयान तीन मोहिमेत लँडरचे नाव काय होते? इस्रोच्या चांद्रयान तीन मोहिमेमध्ये लँडरचे नाव काय होते? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए विक्रम हे इस्रोच्या चांद्रयान तीन मोहिमेतील लँडरचे नाव होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताचे पहिले डिजिटल गाव कोणते जाहीर करण्यात आले आहे? भारताचे पहिले डिजिटल गाव कोणते जाहीर करण्यात आले आहे? उत्तर आहे अकोडी. पर्याय क्रमांक डी याचं उत्तर आहे अकोडी हे भारतामध्ये पहिले पहिले डिजिटल गाव म्हणून जाहीर करण्यात आले आहे. आधार योजना कोणत्या कायद्याखाली लागू झाली? आधार योजना ही आधार ॲक्ट दोन हजार सोळा या कायद्याखाली लागू झाली. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मंगलयान मोहिमेत भारताने कोणत्या ग्रहाभोवती यान पाठवले? मंगलयान मोहिमेमध्ये भारताने मंगळ ग्रहाभोवती यान पाठवले. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, भारतात लोकसभा अध्यक्षांचे पहिले पद कोणी भूषवले? भारतामध्ये लोकसभा अध्यक्षांचे पहिले पद हे जी व्ही माळवतकर यांनी भूषवलेले आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. टायपिंग मिस्टेक आहे, जी व्ही माळवतकर असं नाव आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, फॉरेस्ट रिसर्च इन्स्टिट्यूट कुठे आहे? फॉरेस्ट रिसर्च इन्स्टिट्यूट ही डेहराडून येथे आहे. पर्याय क्रमांक बी याचं आन्सर होईल. पुढील प्रश्न आहे, भारताची सर्वात जुनी कृषी विद्यापीठ कोणते आहे? भारतातील सर्वात जुने कृषी विद्यापीठ हे पंतनगर येथे आहे. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, उज्ज्वला योजना कोणत्या उद्दिष्टासाठी आहे? उज्ज्वला योजना ही गॅस कनेक्शनसाठी आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, भारताने युनेस्कोमध्ये सदस्यत्व कधी मिळवले? भारताने युनेस्कोमध्ये सदस्यत्व एकोणीसशे शेहेचाळीस साली मिळवले. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार कोणते मंत्रालय देते? राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार हे शिक्षण मंत्रालय देते. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकूण पंचवीस क्वेश्चन्स पाहिलेले आहेत, जे की येणाऱ्या टेट एक्झामसाठी अतिशय महत्त्वाचे असून तुम्हाला याचा नक्कीच फायदा होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा.